आणि विठ्ठल कांगणे सरामध्ये अजिबात थांबणार नाही त्यांना तुमच्या आणि तुम्हाला त्यांच्या हवाली करतोय आदरणीय विठ्ठल जे कांगणेसर थांबा मग इथं भाषण संपून निघून जाऊ का छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती <laughs> शिवाजी महाराज की डॉक्टर <laughs> बाबासाहेब आंबेडकरांचा मला माहित होत एकच गोष्ट बोलायलो थांब रे ए, सिट्ट्या माराली तर काय नाचायला कोणी फोक्या कधी सुधारणार काय माहित दलिंदर अभे इथं कार्यक्रम काय ठेवला था। थांब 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 मला माहित आहे ती लय मोठा किरमी आहे चला आ, पोरो लक्षात घ्या एक महत्वाचा विचार या ठिकाणी व्यक्त करायला मला संधी भेटलेली आहे आणि आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये राहतो त्यामुळं वडीलधाऱ्या माणसांचा मान सन्मान करणं सध्या एक संस्कृती आहे म्हणून एकदा जोरदार टाळ्यांच्या गदरात त्यांचं स्वागत करायचं आहे आपण कार्यक्रमाला सुरुवात करत असताना सर्वात महत्वाची गोष्ट आहे आपल्याला जो महत्वाचा विषय बोलायचा तो मी बोलणारच आहे पण ज्यांच्या हाताने ज्यांच्या विचारातून ज्यांच्या कर्तृत्वातून हा महाराष्ट्र आणि देश घडला त्या प्रत्येक विचारवंतांच्या कार्याला अभिवादन करणं सध्या काळाची गरज आहे सब्र कर बंदे वो दिन भी गुजर जाएंगे कल तुझे देखकर जो हंसते थे आज वो देखते ही रह जाएंगे अरे त्याग भी ख्वाई से कुछ अलग कर दिखाने के लिए सिद्धार्थ ने भी खोया था सब कुछ भगवान बुद्ध बनने के लिए सब कुछ भगवान बुद्ध बनने के लिए शांतते महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध जैनी यह महाराष्ट्र सदाचाराचा विचाराचा सिंसन पेरल थे राष्ट्रगुरु जगदगुरु संत तुकार महाराज ुशीर या महाराष्ट्राचं नेतृत्व वाढलं आणि घडलं ते जगातलं सर्वात वंदनीय पवित्र मातृत्व राष्ट्रमाता राजमाता माझि जाऊ शर्ते कितीक झाली रयतेच्या दुःखाला पार नाही शर्ते कितीक झाली रयतेच्या दुःखाला पार नाही एरे शिवबा पुन्हा जन्माला आता म्यानात तलवार उरली नाही आता म्यानात तलवार उरली नाही स्वराज्य संस्थापक राजाधिराज राज्या, छत्रपती शिवाजी महाराज आदर्श पुत्र छत्रपती संभाजीराजे आरक्षणाचे कैवारी राजश्री शाहू महाराज युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद आणि सध्याचं राजकारण आपण कोणाच्या मागं पळायचं आणि कोण कौन कधी कोणत्या पार्टीत बसाल आणि नेमकं कोण कौन कोणती कधी शपथ घेऊन घरी येईल आणि शपथ आल्यावर कोण पाठविल कोण कोणाला भेटायला जाईल याचा ताळमेळ न लागणारं राजकारण सध्याचर कदाचित भगतसिंगांनी पाहिलं असतं तर भगतसिंग आपल्या मित्र सुखदेवला म्हणाले असते अरे काही ओटो केली गए काही नोटो केली मार गे काही ओटो केली गए काही नोटो केली गए होते भगतसिंग जिंदा तो कहते सुखदेव से साला हम भी किन कमिनो मर गए हम भी किन कमिनो मर गए रियालिटी आहे ना भाऊ आपला कार्यक्रम का अजिला आहे ना आपला आपल्याला विश्वास नाही मतदानाला जावा का नाही दोन हजार तर मतदानाच्या दिवशी मी म्हणतो अर्धा भारत सुट्टीच घेत आहे का नू महाराष्ट्राचा देशाच खाला झाला आपला आपल्या इश याच्या गाडीत बसलं दुसऱ्या दिवशी काळ त्याचा पक्ष चेंज झाला मधल्यानं आपल्याला काढून दिलं आणि म्हणून लक्षात घ्या आपण पक्षावर न बोललेलं बरं जातानी मला दोनशे किलोमीटर जायचा आपलाच कार्यक्रम मदत व्हायचा हा मात्र एवढे आपला कार्यक्रम होऊ शकत नाही कारण आपल्यासमोर महाराष्ट्रातले विद्यार्थी प्रचंड एक ताकद हे पा <laughs> आणि म्हणून पोरो लक्षात घ्या ज्ञानाचा अंधकार मिटून घराघरात ज्ञानाची प्रकाश ज्योत पेटवणाऱ्या ज्योती सावित्रीबाई फुले खरे महात्मा महात्मा ज्योतिबा फुले संत सेवालाल महाराज संत बसवेश्वर संत भगवान बाबा आणि सर्वात महत्वाची गोष्ट विरसा मुंडा नाईक या प्रत्येक महापुरुष आणि जिथं मला या ठिकाणी बोलण्याचं तुम्हाला ऐकण्याचं आणि कास्ट जात धर्म न पाहता कुठलाही व्यक्ती कोणत्याही पदावर एका ग्रंथामध्ये जातो त्या ग्रंथाचे निर्माण करते परमपूज्य बोधिसत्व ज्ञान सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या प्रत्येक महापुरुषांना प्रथम अभिवादन करतो पूर्व लक्षात घ्या आता मेन कार्यक्रमाकडे आपल्याला यायचे तुम्हाला मी काही टेन्शन देणार नाही ताण देणार नाही बिंदास्त ना ना थांदे रिलॅक्स राहायचं जे काय तुम्हाला कोणीकडे पहा वाटलं तिकडं पाहून घ्या कारण हा थांब थांब म्हणजे थांब थांब तू सिट्या मारणारा ओरिजिनल तमाशातला आहे म्हणजे तू अशा सिट्ट्या मारायला की जुनो घरच तू या कोणतरी हलगी वाजी तयार आपल्याला चालू काय सुधर ना काळाची गरज आहे ना आपल्याला बोलायचं का ते मुद्दा गेला मी तुला काय सांगितलं जिकडे पाहायचं तिकडे पाय तुला कळलं मी ज्या गोष्टी बोलायच्या होत्या आणि मी बोललेल्या गोष्टी ज्याला कळत नाही ते नाबालिक आहे पोरो लक्षात घ्या हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम होता बारावी नंतर पण काय झालं माहिती आहे का तुमच्या मध्ये आपला अजीव आपला अजीव आणि मग इथे एखादा पोरग कॉन्स्टेबल लागलं कॉन्स्टेबल लागल्यावर त्यांना गल्ली बोळामध्ये पेढे वाटले असतील वाटले असतील पण जे लागलं नाही त्याला ताण आला ज्यानं पेढे वाटले त्यानं वाटले पण त्याच्यासोबतचं जे पोरग होतं ते लागलं नाही त्याला ताण आला आपला प्रॉब्लेम तोच व्हायला पा आपला सर्वात मोठा प्रॉब्लेम काय एका रूम मध्ये चौघ जण छान पद्धतीने अभ्यास करायलेत चौघ बी नाही लागले लय मोठं दुःख नाही पण त्या चौघातला एक जण लागलं का ते तिघायचे दुःख होईल का ते जगात कोणालाच ना होणार नाही कारण आपण अशा देशात राहतो इथं चालेल नाही आपल्या लोकायला आपल्या लोकांची मेंटॅलिटी आहे लोकायला दुःख झालं लोका लोका मला दुःख आहे थोडंफार चालते पण अख्ख जग सुखात आहे म्हणले आणि एकटा दुखात आहे तेव्हा आपल्याला ताण यालाय म्हणून मी त्यासाठी उदाहरण सांगितलं बाबा आपल्याला मेंटॅलिटी बदलायची आहे संत ज्ञानेश्वर महाराज म्हणले अवघाची संसार सुखाचा करीनं आनंद भरीनं तिन्ही लोक आपल्याला संसार सुखाचा जगाचा करायचा होता